नमस्कार, पुन्हा या राजकीय चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे किरण दुपारे आणि माझ्यासोबत जोडले आहे जयेश गोडविंदे. नुकताच लोकसभेची निवडणूक ही पार पडली आहे. त्यानंतर आता कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येऊ घातली आहे. येत्या 26 जूनला ही निवडणूक मतदान होणार आहे आणि त्यानंतर 1 जुलैला त्याचा निकाल लागणार आहे. तर या मतदारसंघामध्ये, कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये एकूण 5 जिल्ह्यांमध्ये निवडणूक होणार आहे. यामध्ये ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग असे 5 जिल्ह्यांमध्ये निवडणूक लढवली जाणार आहे. तर जयेश, काय सांगशील, काय येत्या कोकण पदवीधर संघामध्ये कोण बाजी मारेल किंवा त्याची पार्श्वभूमी, मागील पार्श्वभूमी काय आहे?
नक्कीच, आता नुकत्याच काही दिवस 26 जूनला कोकण पदवीधर मतदारसंघासाठी निवडणूक मतदान पार पडणार आहे. त्यानंतर 1 जुलैला या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये 13 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्यामध्ये प्रमुख लढत होणार आहे ती महाविकास आघाडीकडून रमेश कीर काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर महायुतीतर्फे भाजपकडून निरंजन डावखरे हे गेल्या 2 टर्म या मतदारसंघाचे नेतृत्व करतात आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक मारण्यासाठी हे सज्ज आहेत. आणि मतदारसंघामध्ये पुन्हा अशी चर्चा सुरू झाली आहे की डावखरे पुन्हा डाव साधणार का? आणि त्या निमित्ताने, कारण या अगोदर सुद्धा या कोकण पदवीधर मतदारसंघावर भाजपचा वर्चस्व होता. याआधी या मतदारसंघामध्ये सातत्याने आताचे विद्यमान आमदार ठाण्यातील संजय केळकर हे निवडून येत होते. त्यानंतर निरंजन डावखरेने राष्ट्रवादीकडून त्यांचा एकदा पराभव केला होता आणि पुन्हा एकदा आता ते या निवडणुकीला भाजपकडून उभे आहेत आणि हे पुन्हा एकदा या निवडणुकीत ते बाजी मारणार का, अशी चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू आहे.
सध्या निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. त्यामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये 13 उमेदवार यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. त्यामध्ये 1 नंबरला आहेत की रमेश श्रीधर, हे इंडियन नॅशनल काँग्रेसकडून लढणार आहेत. तर 2 नंबरला आहेत डावखरे निरंजन वसंत, हे भारतीय जनता पार्टीकडून लढणार आहेत. 3 नंबरला विश्वजित तुळशीराम खिंडारे हे भीमसेनेकडून लढणार आहेत. तसेच अमोल अनंत पवार, अरुण भिकन भोई, अक्षय महेश म्हात्रे, गोकुळ रामजी पाटील, जयपाल परशुराम पाटील, नागेश किसनराव निमकर, प्रकाश वड्डेपेल्ली, मिलिंद सीताराम पाटील आणि ॲडव्होकेट शैलेश अशोक वाघमारे तसेच श्रीकांत सिद्धेश्वर कामूर्ती हे अपक्ष उमेदवार आहेत. तर जयेश, काय म्हणशील, मागच्या वेळेस किती मताधिक्यांनी निरंजन डावखरे हे जिंकले होते.
नक्कीच 2018मध्ये ही निवडणूक पार पाडली होती. या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे लढला होता. त्यावेळी शिवसेनेने सुद्धा आपला उमेदवार या ठिकाणी उभा केला होता निवडणुकीत. त्यानंतर भाजपने सुद्धा या ठिकाणी आपला स्वतंत्र उमेदवार दिला होता. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा या ठिकाणी मैदानात होते. त्यावेळी भाजपच्या निरंजन डावखरे यांनी टोटल 32,831 मते घेतली होती. तर दुसऱ्या क्रमांकाची मते संजय मोरे शिवसेनेकडून यांनी 24,704 मते घेऊन ते दुसऱ्या क्रमांकावर होते आणि तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसकडून नजीम मुल्ला होते. त्यावेळी सुद्धा अत्यंत चुरशीची लढत झाली होती. या लढतीमध्ये निरंजन डावखरे यांनी विजय मिळवला होता. परंतु यावेळी सुद्धा आता महाविकास आघाडीकडून एक उमेदवार आणि महायुतीकडून एक उमेदवार या दोन आघाड्यांमध्ये ही निवडणूक होणार आहे. सध्याच्या घडीला राजकीय बलाबल पाहिलं तर सध्या महायुतीचं पारडं जड आहे, कारण संपूर्ण कोकणात आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये भाजपचे 5 खासदार निवडून आलेले आहेत. बरोबर निरंजन डावखरे यांना मोठा राजकीय वारसा आहे. वसंत डावखरे यांचे ते सुपुत्र आहेत. वसंत डावखरे यांचं राजकीय क्षेत्रात मोठं नाव होतं. ते विधान परिषदेवर सातत्याने निवडून येत असत. त्याचबरोबर त्यांचे अनेक राजकीय पक्षातील नेत्यांबरोबर सलोख्याचे संबंध होते. त्यामुळे या मतदारसंघात महायुतीचं पारडं जड असल्याचं एकंदरीत दिसतंय आणि निरंजन डावखरे यांच्या पाठीमागे मोठी ताकद दिसते, कारण मनसेने सुद्धा या मतदारसंघामध्ये अभिजित पानसे यांना उमेदवारी दिली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यानंतर मनसेने सुद्धा या मतदारसंघातून अभिजित पानसेंना माघार घ्यायला लावली आहे आणि आता मनसेचा सुद्धा पाठिंबा भाजपच्या पाठीमागे आहे. त्यामुळे एकंदरीत भाजपचं पारडं या ठिकाणी जड दिसतंय. त्याचबरोबर या मतदारसंघात एकूण 2,23,000 मतदार आहेत आणि एकट्या ठाण्यामध्ये या मतदाराची संख्या जास्त आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची ताकद मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्यामुळे एकंदरीत भाजपकडे या मतदारसंघातील कल जातो काय हे पाहावंच मिळायला मिळते. परंतु आपण एकीकडे बघितलं असेल की लोकसभेमध्ये जे आपण महायुतीची पिछाट झाली त्याप्रमाणे या महायुतीमध्ये त्याचप्रमाणे या मतदारसंघामध्ये जे एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र चित्र पाहायला मिळालं की महाविकास आघाडीने प्रत्येक ठिकाणी आघाडी घेतली, त्याचप्रमाणे या मतदारसंघामध्ये सुद्धा बदल होणार का? कारण सातत्याने 2 टर्म निवडून आलेले निरंजन डावखरे साहजिकच या मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल नाराजी असणारच. आणि रमेश कीर हे सुद्धा अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत आपल्या सामाजिक राजकीय कारकिर्दीमध्ये या कोकण विभागात मांडलेला आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा एक नवीन उमेदवार म्हणून त्यांचा फायदा होईल का हे आगामी काळात आपल्याला कळणारच आहे.
नक्कीच आगामी काळामध्ये निरंजन डावखरे बाजी मारतील की रमेश कीर किंवा अपेक्षित उमेदवार हे नक्कीच आपण बघू आणि पुढचा आढावा तुमच्यासमोर नक्कीच घेऊन. तुर्तास धन्यवाद.